हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, थंबनेलला तुम्ही पाहिलंच असेल, तर आज मी तुम्हाला आंबट गोड चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर चिंच आणि गुळाची ही चटणी अगदी परफेक्ट कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाखमोलाचं असतं. तर कुठलाही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी दोन वाट्या चिंच घेतली आहे. चिंच इथे मी साफ करून घेतली आहे, म्हणजे यामध्ये ज्या बिया असतात ना त्या संपूर्ण काढून घेतल्या आहेत. त्यानंतर यावरती जे साल असते कडक तीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. चिंच व्यवस्थित अशी निवडून घ्यायची आहे. तर बघा, आता इथे मी कुकर घेतला आहे आणि त्यामध्ये ही सर्व चिंच आपल्याला घालून घ्यायची आहे. आता बघा, इथे मी दोन वाट्या चिंचांना एक वाटी खजूर घेतला आहे. तर खजूरमधल्या सुद्धा मी बिया काढून घेतल्या आहेत. तर बघा, तुम्ही जर या मेजरमेंटप्रमाणे जर ही चटणी बनवली ना तर अगदी परफेक्ट चटणी, जशी बाहेर आपल्याला चाटसोबत चटणी भेटते ना अगदी सेम तशीच चटणी बनणार. तर बघा, आता इथे मी दोन वाटी चिंच आणि एक वाटी खजूरसाठी अडीच ग्लास पाणी कुकरमध्ये घालणार आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून आपल्याला ह्याच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे हे जी चिंच आणि खजूर जी आहे ना ती व्यवस्थित अशी शिजली जाते. तर बघा, इथे मी पाच ते सहा शिट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि आता आपल्या कुकरची हवासुद्धा गेली आहे. आता आपण कुकरचं झाकण काढून पाहूया. तर पाहू शकता, चिंच आणि खजूर छान अशी शिजले आहेत. आता याला आपण थंड होण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे बघा, एक दहा ते पंधरा मिनटं झाले आहेत आणि हे व्यवस्थित असं थंड झालं आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे जे चिंच आपण शिजवून घेतली होती ना ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे आणि हे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा, थोडं थोडं करून हे आपल्याला संपूर्ण असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा, एक टोप घेतला आहे आणि त्यावरती आपल्याला एक पुरणाची चाळण ठेवायची आहे. तुमच्याकडे जर पुरणाची चाळण नसेल तर जर पीठ चाळायची जी चाळण असते ती असेल तरीसुद्धा चालणार आहे. आता या चाळणीमध्ये जे आपण वाटून घेतले आहे चिंच ती यामध्ये घालून घ्यायची आहे.
तर बघा अशाच पद्धतीने आपण बाकीची सुद्धा चिंच वाटून घेऊया. तर बघा इथे संपूर्ण अशी चिंच मी वाटून घेतली आहे. तर बघा आता एक चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या चिंचेचा संपूर्ण गर जो आहे तो असा मिक्स करून आहे ना, तो जो गर आहे तो खालच्या साईडनी चाळणीने गाळून येणार आहे. त्याच्यासाठी असं बघा असं सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे जे काही कचरा वगैरे असेल किंवा मग जे काही जाड वगैरे असं राहिलं असेल चिंचेचं ते वरती राहिलं जाईल आणि बाकीचं सर्व असं गाळून गाळून येईल. तर मग पाहू शकता इथे मी तुम्हाला दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर याला थोडासा वेळ लागतो. तर बघा इथे पूर्णच्या चाळणीम चाळणीमध्ये आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. जर ही चाळण नसेल तर तुम्ही आपण जे पीठ चाळायला चाळण वापरतो त्या चाळणीने गाळून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा आता इथे मी बऱ्यापैकी हे सर्व असं गाळून घेतलं आहे. आता हा जो चोथा राहिला आहे थोडाफार तो पुन्हा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं एक दोन चमचेभर पाणी टाकून ह्याला पुन्हा एकदा फिरून घ्यायचं आहे मिक्सरला. तर बघा इथे थोडंसं पाणी टाकून मी हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घेतलं आहे. आणि आता हे सुद्धा व्यवस्थित असं ह्याचासुद्धा गर आपण काढून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने यामध्ये असं जाडसर किंवा मग चुकून एखादी बी वगैरे राहिली तर मग ती अशी वरच्या वर राहते, त्याच्यामुळे चाळणीने आपल्याला हे गाळूनच घ्यायचं आहे. तर अगदी झटपट ही चटणी होते आणि जशी बाहेर दुकानामध्ये आपल्याला पाणीपुरी पाणीपुरी शेवपुरीमध्ये जी चटणी आपल्याला भेटते चाटमध्ये सेम अगदी तशीच ही चटणी होते. तर बघा आता थोडंसं जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटून घेतलं होतं त्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालायचं, जेणेकरून त्या मिक्सरच्या भांड्याला जी चटणी लागली आहे तीसुद्धा निघून येते आणि तीसुद्धा ते पाणी या चाळणीमध्ये टाकायचं आणि हे सर्व गाळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे संपूर्ण असं हे मी गाळणीने गाळून घेतलं आहे.
आता बघा, हा टोप जो आहे तो गॅसवरती ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ घालायचा आहे. तर बघा, मी दोन वाटी चिंच घेतली होती, त्यानंतर एक वाटी खजूर घेतले होते आणि त्यानंतर एक वाटी गूळ घेतला आहे. तर बघा, तुम्ही जर या मेजरमेंटप्रमाणे जर चटणी केली ना तर तुमची चटणी अगदी परफेक्ट होणार आहे. तर बघा, यामध्ये गूळ घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा, तुम्ही ही चटणी कशासाठी करताय ना त्यानुसार तुम्ही पाणी घाला. जर तुम्ही ही चटणी पाणीपुरीसाठी किंवा शेवपुरीसाठी किंवा मग वल्ली भेळसाठी करत असाल तर ही चटणी थोडीशी घट्ट ठेवा. किंवा मग तुम्ही जर ही चटणी वडापावच्या आंबट गोड चटणीसाठी करत असाल तर मग थोडं एक्स्ट्रा थोडं जास्त पाणी घाला. तर बघा, आता इथे मी ह्याला छान अशी एक उकळी काढून घेणार आहे. एक दहा मिनटं आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे उकळी यायला लागली आहे. तर ही चटणी आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं उकळून घ्यायची आहे. जर तुम्ही ही व्यवस्थित अशी उकळून घेतली नाही तर मग ही फार दिवस राहणार नाही, खराब होऊन जाते. आणि जर तुम्ही ही चटणी व्यवस्थित अशी दहा ते पंधरा मिनटं उकळून घेतली ना तर ही चटणी फ्रीजमध्ये तुम्ही दोन महिन्यासाठी सुद्धा ठेवू शकता. तर बघा, इथे छान अशी ह्याला उकळी आली आहे. तर आता इथे एक पंधरा मिनटं झाले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. तर बघा, इथे आपली ही आंबट गोड चटणी तयार झाली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.